शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023. मी Sanjay Hari Patil, इयत्ता 8वी, विषय गणित, घटक चलन. MMS परीक्षेसाठी व्यस्त चलनावरील उदाहरणे सोडवण्यासाठी संक्षिप्त पद्धत. उदाहरण क्रमांक 1. प्रत्येकी 6 तास काम करून 10 मजूर एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. तेच काम रोज प्रत्येकी 8 तास काम करून पूर्ण करण्यास 15 मजुरांना किती दिवस लागतील? विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणात व्यस्त चलन आहे. म्हणजेच मजूर, दिवस आणि कामाचे तास यांचा गुणाकार स्थिर आहे. मजूर गुणिले दिवस गुणिले कामाचे तास बरोबर के. 6 गुणिले 10 गुणिले 8 बरोबर 8 गुणिले 15 गुणिले दिवस. दिवस बरोबर 6 गुणिले 10 गुणिले 8 छेदस्थानी 8 गुणिले 15. अंश आणि छेदामधील 8 कॅन्सल केला. 6ला आणि 15ला 3ने भागितलं, 3 दुने 6, 3 5 15. आलेल्या 5ने 10ला भागून घेतलं, 5 1 5, 5 दुने 10. 2 आणि 2चा गुणाकार केला, उत्तर 4 येतं, म्हणून 4 दिवस लागतील. उदाहरण क्रमांक 2. टाकी 3 नळ चालू केले असता 2 तासात भरते. जर 6 नळ चालू केले तर किती तासात भरेल? या उदाहरणात नळांची संख्या व भरण्यासाठी लागणारे तास यांचा गुणाकार स्थिर असेल. लागणारे तास बरोबर 3 गुणिले 2 छेदस्थानी 6 बरोबर 3चा आणि 2चा गुणाकार 6 छेदस्थानी 6 बरोबर 1 तास. म्हणून 6 नळ चालू केले असता टाकी भरण्यासाठी 1 तास लागेल. उदाहरण क्रमांक 3. एका कुरणात 20 गायींना 90 दिवस पुरेल इतके गवत आहे. जर 45 गायी कुरणात चरण्यासाठी गेल्या तर त्यांना किती दिवस ते गवत पुरेल? या उदाहरणात गायींची संख्या आणि दिवसांची संख्या यांचा गुणाकार स्थिर म्हणजे समान असेल. दिवसांची संख्या बरोबर 20 गुणिले 90 छेदस्थानी 45. 45ने 90ला भागितले, 2 उत्तर आले. म्हणून 20 गुणिले 2 बरोबर 40 दिवस गवत पुरेल. अशा पद्धतीने एका कुरणात 20 गायींना 90 दिवस पुरेल इतके गवत आहे. जर 45 गायी कुरणात चरण्यासाठी गेल्या असतील तर त्यांना ते गवत 40 दिवस पुरेल असं आपण सांगू शकतो आणि योग्य पर्याय त्या ठिकाणी नोंदवू शकतो. उदाहरण क्रमांक 4. खालील सारणी पूर्ण करा.
ह्या दिलेल्या सारणीत एक्स आणि वाय ह्या दोन चलांच्या वेगवेगळ्या किमती दिल्या आहेत. त्यावरून ह्या सारणीतील चलनाचा प्रकार कोणता ते प्रथम ओळखून काढूया. दिलेल्या किमतींवरून एक्स गुणिले वाय यांचा गुणाकार केल्यास 1.2 गुणिले 0.05 बरोबर 0.06 मिळतो. तसेच 0.6 गुणिले 0.1 बरोबर 0.06. म्हणून पहिली रिकामी जागा बघा, 0.06 भागिले 0.15 बरोबर 0.4. म्हणजेच केच्या किमतीला सारणीतील एका किमतीने भागल्यास दुसरी किंमत आपल्याला मिळते. दुसरी रिकामी जागा 0.06 छेदस्थानी 0.2 बरोबर 0.3. तिसरी रिकामी जागा 0.06 छेदस्थानी 1.5 बरोबर 0.04. होमवर्क घ्या. 12 माणसे रोज 10 तास खपून एक काम 7 दिवसात संपवितात, तर तेच काम 15 माणसे 28 दिवसात पूर्ण करत असतील तर त्यांना रोज किती तास काम करावे लागेल?